आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
नमस्कार, लेखनी शस्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. अंतुर्ली येथे वृक्षारोपण व स्वच्छता अभियान संपन्न. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून अंतुर्ली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वृक्षारोपण व स्वच्छता अभियान राबविण्यात आले. दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत चालला आहे, म्हणून सर्वांनी वृक्षारोपण करण्याची काळाची गरज आहे. यावेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या झाडाचे वृक्षारोपण करण्यात आले असून स्वच्छतासुद्धा करण्यात आली आहे. वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावण्यात आली आणि अंतुर्ली गावातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, अंतुर्ली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर, कर्मचारी व आशा सेविका या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. पाहूया वृक्षारोपणच्या काही अभिनयाचे दृश्य. मुक्ताईनगर येथून खानदेश विभाग प्रमुख अतिक शेख यांची रिपोर्ट. जय हिंद.